राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत. या निवडणुकामध्ये राज्यभरात भाजप आणि महायुतीला दणदणीत यश मिळाले. राज्यभरात अनेक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांच्या उमेदवारांना घवघवीत यश मिळाले आहे. परंतु कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये राज्यातील राजकीय समीकरणांना फाटा देत स्थानिक पातळीवर राजकीय गटांच्या माध्यमातून ही निवडणूक लढवण्यात आली. शाहूवाडीमध्ये एकीकडे महायुतीतील घटक पक्ष असणारा जनसुराज्य पक्ष हा स्वतंत्र लढताना दिसला, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एकत्रित लढताना दिसले. शाहूवाडी तालुक्यामध्ये स्थानिक पातळीवर नेहमीच वेगळे राजकारण पाहायला मिळत असतं. या पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर आणि माजी आमदार मानसिंगराव गायकवाड यांच्या गटाकडे पंचायत समिती शाहूवाडी तालुक्यातील गण क्रमांक आठमधून प्रत्येकी दोन दोन जागा निवडून आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने अभयसिंह बाळासाहेब चौगले आणि लक्ष्मी बाबूराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस मानसिंगराव गायकवाड गट, तसेच धनश्री जयवंत पाटील आणि माधुरी दिलीप पाटील शिवसेना म्हणजेच सत्यजित पाटील गट अशा जागा निवडून आले आहेत. तर जनसुराज्य पक्षाकडून सुरेश पवार, राजेश पाटील, अमरसिंह खोत आणि प्रियांका भोसले हे चार उमेदवार निवडून आले आहेत. शाहूवाडी पंचायत समितीच्या एकूण आठ जागापैकी दोन्ही गटाला चार चार जागा निवडून आल्याने या ठिकाणी कोणत्याच पक्षाला किंवा गटाला स्पष्ट बहुमत मिळत नसल्याचे दिसत आहे. यामुळे सभापती पदाची माळ कोणाच्या पाड्यात पडते याची चर्चा मात्र शाहूवाडी तालुक्यामध्ये रंगताना दिसत आहे. त्यामुळे आगामी काळात सत्ता स्थापनेसाठी जोरदार रस्सीखेच होऊन घोडेबाजार होणार का याबद्दल राजकीय वर्तुळात वेगवेगळे तर्क वितर्क लढवले जात आहेत. एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता विशेषतः सभापती आणि उपसभापती पदासाठी बाजी कोण मारणार याबाबत सध्या राजकीय हालचाली वाढताना दिसत आहेत. अत्यंत गुंतागुंतीची परिस्थिती असलेल्या शाहूवाडी पंचायत समितीवर अखेर कोणाचा झेंडा फडकणार, कोणाचा सभापती होणार आणि कोणत्या पक्षाचे उपसभापती होणार हे पाहणे मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे. PRIME महाराष्ट्रासाठी राहुल पाटील, शाहूवाडी.